नमस्कार, पुनश्च एकदा सर्वांचं shauryamaza या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण नवीन एक टॉपिक घेऊन आलो आहोत. आज आपण पाहणार आहोत शासकीय दाखले काढण्यासाठी आपल्याला सर्व लागणारे कागदपत्रे. त्यामध्ये आपण pancard, domicile, adharcard, मतदान कार्ड, रेशन कार्ड, जातीचा दाखला, draving licence आणि जन्म मृत्यू दाखला याविषयी माहिती पाहणार आहोत. तर चला आपण पाहूया स्टेप बाय स्टेप एक एक दाखल्यासाठी लागणारे डॉक्युमेंट. सर्वप्रथम pancard. पॅन कार्ड काढण्यासाठी आपल्याला adharcard, पूर्ण जन्म तारीखीसह, त्यानंतर पूर्ण जन्मतारीख नसल्यास अप टू डेट केलेलं बॉन्ड पण चालेल, वडिलांचे पूर्ण नाव, mobile number, email I D, दोन फोटो आणि हे सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते ओरिजिनल लागतील. अशा पद्धतीने जे आहे पॅन कार्ड काढण्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट लागतील. त्याच्यानंतर नंबर दोन आहे आपल्याला डोमिसाईल दाखला काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे. यामध्ये जे आहे लाभार्थी adharcard, वडिलांचे adharcard, रेशन कार्ड, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट, शाळा महाविद्यालयात शिकत असल्यास बोनाफाईड, जन्माचा दाखला आणि एक फोटो वडील व एक फोटो मुलगा किंवा मुलगी, हे असं डोमिसाईल काढण्यासाठी आपल्याला लागेल. त्याचबरोबर पुढील डॉक्युमेंट म्हणजेच adharcard काढण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट. सर्वप्रथम ओळखीचा पुरावा. ओळखीच्या पुराव्यामध्ये जे आहे फोटो असलेले ओळखपत्र म्हणजेच पासपोर्ट, मतदान कार्ड, त्यानंतर pan card, driving licence, ration card किंवा सरकारी ओळखपत्र यापैकी कुठलंही चालेल. त्यानंतर नंबर दोन, शैक्षणिक संस्थेने जारी केलेले ओळखपत्र. नंबर तीन, पत्त्याचा पुरावा. यामध्ये वैध पत्त्याचे पुरावे, passport, ration card, bank passbook, वीज बिल, पाणी बिल, मोबाईल बिल किंवा इतर शासकीय दस्तऐवज. नंबर चार आहे जन्मतारखेचा पुरावा. हा सर्वात महत्त्वाचा आहे. याच्यासाठी आपल्याला जन्म प्रमाणपत्र ऑब्लिक दहावी किंवा बारावीचा मार्कशीट ऑब्लिक पासपोर्ट किंवा जन्मदाखला यापैकी कुठलाही एक डॉक्युमेंट लागेल. त्यानंतर आहे आपल्याला नवीन मतदान नोंदणी करण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम नंबर एकला adharcard, दोन number pan number pan card, शाळा सोडल्याचा दाखला, जन्मदाखला, त्याचबरोबर रेशन कार्ड किंवा लाईट बिल, घरातील आईचे किंवा वडिलांचे मतदान कार्ड झेरॉक्स आणि एक फोटो पासपोर्ट साईजचा लागेल. त्याचबरोबर रेशन कार्ड नवीन व विभक्त करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट सर्वप्रथम adharcard, लाईट बिल, तलाठी उत्पन्न दाखला, घराचा उतारा, घर किंवा घरपट्टी, गॅस पुस्तक झेरॉक्स, सर्वांचे adharcard, कुटुंब प्रमुखाचे बँक पासबुक, संमतीपत्र, ग्राहक रजिस्टर झेरॉक्स, रेशन दुकान नाव कमी केल्याचा दाखला, घरमालकाचे संमतीपत्र, फोटो दोन, रेशन कार्ड गहाळ झाले असल्यास पोलीस स्टेशनची दाखला. या प्रकारे ह्या रेशन कार्ड नवीन व विभक्त करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट आहेत. तर त्याचबरोबर आपण नवीन रेशन कार्ड कमी करणे किंवा वाढवण्यासाठी जे आहे adharcard, त्यानंतर जन्माचा दाखला, दहा वर्षातील जर मुलांचा मुलांसाठी लागेल जन्माचा दाखला, दहा वर्षावरील मुलांसाठी प्रतिज्ञापत्र, त्याचबरोबर महिला लग्नाआधी नाव कमी केलेला दाखला हे लागेल. त्याचबरोबर जातीचा दाखला काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे, यासाठी लाभार्थी जे आहे त्याचं adharcard, वडिलांचे adharcard, रेशन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, O B C S C S C S T V J N T यांच्यासाठी वडिलांना किंवा आजोबांचा शाळा सोडल्याचा दाखला, घरातील एखाद्या व्यक्ती जातीचा दाखला, एक पासपोर्ट साईजचा फोटो लाभार्थी आणि वडील. त्याचबरोबर ड्रायव्हिंग लायसन काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे. ड्रायव्हिंग लायसन काढण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम adharcard, pancard, मतदान कार्ड आणि पासपोर्ट साईजचे दोन फोटो लागतील. या व्यतिरिक्त ड्रायव्हिंग लायसन काढण्यासाठी आपल्याला कुठलाही डॉक्युमेंटची गरज पडणार नाही आणि या डॉक्युमेंटवर आपण ड्रायव्हिंग लायसन काढू शकतो. तर त्याचबरोबर त्यानंतर जे डॉक्युमेंट आहे जन्म दाखला काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. जर एखाद्या लहान बाळाचा जन्म झाला तर आपल्याला जन्म प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारे जे आहे ती प्रोसेस पाहूया. पालकांचं ओळखपत्र, जन्मस्थान संबंधी पुरावा, पालकांचं लग्नाचे प्रमाणपत्र किंवा पर्यायी विलंब जन्म नोंदणीसाठी अर्जदाराने ओळख, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, आईवडिलांचे ओळखपत्र, जन्म झालेल्या रुग्णालयाचे प्रमाणपत्र, जन्म रुग्णालय न झाल्यास पालकांचे शपथपत्र, यापैकी कुठलाही आपल्याला जे आहे डॉक्युमेंट लागतील. तर मित्रांनो, याच्यानंतर जे आहे आपल्याला मृत्यू दाखल्यासाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत ही महत्त्वाची आहेत. यामध्ये सर्वप्रथम एक नंबरला आहे मृत्यूचा दाखला अर्ज, नंबर दोन मयत व्यक्तीचे adharcard, नंबर तीन मृत्यूचे वैद्यकीय प्रमाणपत्र, नंबर चार दफन केल्याची पावती आणि नंबर चार आहे अर्जदाराचे adharcard. ही डॉक्युमेंट महत्त्वाची आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचता पोहोचतील. धन्यवाद.